लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेतील पाचवा टप्पा नुकताच पार पडला, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई या प्रमुख शहरांसह पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या भागातील उमेदवारांचे भवितव्य मशीन बंद झाले. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी सरकारसह स्वयंसेवी संस्था, सामाजिक संघटना तसेच राजकीय पक्षांनीही यंदा बराच घाम गाळला. मतदान टक्का वाढवण्यासाठी सामाजिक माध्यमे तसेच तंत्रज्ञानाचाही पुरेपूर वापर करण्यात आला. मात्र दरवेळेस जे होते ते यावेळेसही झाले. मुंबईतील मतदानाचा टक्का पन्नाशीही पार करू शकला नाही. अर्थात याला फक्त मतदारांचा निरुत्साह कारणीभूत होता असे नाही, तर मतदार याद्यांमधील गोंधळही याला मोठ्या प्रमाणात कारणीभूत झाला. वयाची अठरा वर्षे पूर्ण झालेल्या ज्या तरुण मतदारांनी यंदा मतदार नोंदणीसाठी अर्ज केले त्यापैकी बऱ्याच मतदारांची नावे मतदार याद्यांमध्ये समाविष्टच करण्यात आली नाही. कितीतरी मतदारांची नावे यंदा मतदार याद्यांमधून गायब झाली. ठाणे आणि नालासोपारा या ठिकाणी एक लाखाहून अधिक मतदारांची नावे मतदार याद्यांमधून लुप्त झाली, तर अनेक ठिकाणी मृत व्यक्तींची नावे मतदार याद्यात पुन्हा समाविष्ट झालेली पाहायला मिळाली. भारतात प्रत्येकाचे आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, बँकेतील खाती सरकारने एकमेकांशी लिंक करून घेतली आहेत. एकदा नोंदवलेली नावे अन्य कोणत्याही ठिकाणाहून लुप्त होत नाहीत, मग मतदार याद्यांमधूनच ती कशी गायब होतात? मृत व्यक्तीची सरकार दरबारी नोंद करणे आता सर्वत्र अनिवार्य आहे. मृत व्यक्तीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र निघाल्यावरही मतदार याद्यांमधून ते नाव का काढले जात नाही किंवा एकदा काढलेले नाव पुढच्या निवडणुकीच्या वेळी यादीमध्ये कसे काय जोडले जाते, यासारखे प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाले. याशिवाय काही ठिकाणी ई व्ही एम मशीन्स बंद पडल्याने मतदारांचा संताप अनावर झाला. उन्हाळ्याचे दिवस आणि त्यात मशीनच्या गोंधळामुळे मतदारांना तीन ते चार तास रांगेत ताटकळावे लागले. उन्हाच्या झळा आणि त्यात शासनाचा भोंगळ कारभार यामुळे शासनाच्या नावे बोटे मोडत अनेकांनी वैतागून मतदान करण्याचे टाळत घरचा रस्ता धरला. मतदानासाठी नियुक्त केलेले कर्मचारी पुरेसे प्रशिक्षित नसल्याने मतदान संथगतीने होत असल्याचा आरोपही काही ठिकाणी करण्यात आला. अनेक ठिकाणी ऐन दुपारच्या वेळेस वीज पुरवठा खंडित झाल्याने मतदान प्रक्रिया थांबली, ज्यामुळे रांगेत उभे असलेल्या मतदारांची घामाने आंघोळ झाली. अनेक मतदान केंद्रावर पिण्याचे गार पाणी, ओ आर एस, पंखे, ज्येष्ठ नागरिकांना आणि रुग्णालयांना बसण्यासाठी पुरेशा आसने, उन्हापासून रक्षण करण्यासाठी पुरेशा शेड्स, स्वच्छतागृह इत्यादींची योग्य सोय केली नसल्याने मतदारांचे अतोनात हाल झाले. प्रशासनाच्या असुविधेमुळे आठ मतदारांना रांगेत भोवल्याची नोंद झाली, तर दक्षिण मुंबई मतदारसंघात एका मतदान केंद्र प्रतिनिधीचा हृदयविकाराच्या झटक्यामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली.
देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक निर्विघ्न पार पडावी, नागरिकांनी या प्रक्रियेत एक दिलाने सहभाग घ्यावा यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातो. मात्र प्रशासनाचा भोंगळ कारभार आणि नागरिकांचा निरुत्साह यामुळे गणित कधी साधलेच जात नाही. नागरिकांना पुन्हा पुन्हा आवाहन करूनही नागरिक आपली नावे मतदार याद्यांमध्ये आहेत की नाही याबाबत आधीच खात्री करून घेत नाहीत. लोकसभा पार पडल्यानंतर विधानसभा निवडणुकींच्या तारखा घोषित केल्या जातील, तेव्हाही जर हा सावळा गोंधळ असाच कायम राहिला तर अनेक मतदारांचा निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास उडून जाईल, जे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक आहे. यंदाच्या लोकसभा निवडणूक प्रक्रियेतून निवडणूक प्रशासन, राजकीय पक्षांसह नागरिकांनी बोध घेऊन त्यामध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.